हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे पालकपुरीची रेसिपी, जी आपण एकदम टेस्टी अशी पालकपुरी बनवूया, जी लहान मुलांना तर आवडेलच पण मोठ्यांना पण नक्कीच आवडेल. आणि आपण टेस्टी तर पालकपुरी बनवूच या, पण एकदम खुसखुशीत अशी पालकपुरी बनवूया जी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्ही जर या टाईपने एकदा पुरी बनवली ना तर नेहमी याच टाईपने बनवाल, एवढी खुसखुशीत अशी छान पुरी बनवूया. चला तर मग बनवूया टेस्टी आणि खुसखुशीत अशी पालकपुरी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. पालकपुरी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतलं आहे एक जुडी पालक. हा गावरान पालक आहे छान असा. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तीन ते चार ग्लास पाणी घेतलं आहे. हे पाणी उकळायच्या स्टेपला आलं की याच्यामध्ये मी टाकून घेते पालक. सगळा पालक मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हा पालक आपण मस्त पाण्यात मिक्स करून घेऊ. आणि मी याच्यामध्ये टाकून घेते आता अर्धा चम्मच मीठ. आपण याच्यामध्ये मीठ टाकलं ना तर पालक आपला एकदम स्वच्छ होतो. तर परत मीठ टाकून आपण हा मिक्स करून घेऊ. आणि फक्त आपल्याला एक ते दीड मिनिटच हा पालक पाण्यात वाफून घ्यायचा आहे. आता मी काढून घेते, सगळा पालक काढून घ्यायचा आहे. सगळा पालक मी काढून घेतला आहे आणि हा पालक काढून मी डायरेक्टली थंड पाण्यात टाकून घेते. या टाईपमध्ये आपण पालक जर थंड पाण्यात टाकून घेतला ना तर याचा कलर छान हिरवा असा राहतो, त्यामुळे वाफवलं की आपण थंड पाण्यात टाकून घ्यायचा आहे. आता हा पालक मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये घेते. सगळा पालक याच्यामध्ये घ्यायचा आहे आणि मी आता याच्यामध्ये घेते मिरची. मी सात मिरच्या घेतल्या आहेत. ही मिरची खूप तिखट आहे त्यामुळे मी सात घेतल्या आहेत. तर तुमची मिरची किती तिखट आहे यावर तुम्ही कमी जास्त मिरच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायच्या आहेत. आठ नऊ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत आणि पाऊण चमच जिरे. आता हे सगळं मी मिक्सरला छान असं वाटून घेते. एकदम स्मूथ पेस्ट बनते या टाईपमध्ये. आता मी प्लेटीत घेते दोन वाटी गव्हाचं पीठ. दोन वाटी बरोबर गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी टाकून घेते तीन ते चार चमच बेसनचं पीठ. बेसनचं पीठ टाकलं ना आपली पुरी एकदम टेस्टी लागते, त्यामुळे थोडंसंच बेसनचं पीठ टाकून घ्यायचं पुरी बनवताना. आणि मी टाकून घेते आता याच्यामध्ये चार ते पाच चमच रवा. रव्यामुळे आपली पुरी एकदम खुसखुशीत अशी होते, त्यामुळे मी याच्यामध्ये चार ते पाच चमच रवा नक्की टाकून घेते.
आता याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमच ओवा. हा हातावर स्मॅश करून मी याच्यामध्ये टाकून घेते.
आणि अर्धा चमच हळदी आणि अर्धा ते पाऊण चमच मीठ. चवीपुरतं मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता टाकून घेऊ आपण वाटून घेतलेलं वाटण. पालकच्या भाजीसोबत जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण याच्यामध्ये सगळं टाकून घेऊ. आणि आता थोडंसं मिक्सरमध्ये राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे पाणी पण मी याच्यामध्ये टाकून घेते. आता हे सगळं आपण पहिल्या हाताने मिक्स करून घेऊ. आणि आपण या पिठामध्ये थोडंसं थोडंसं पाणी टाकतच आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच जास्त पाणी नाही टाकायचं. थोडासा पाण्याचा शिडकावा मारत मारत हे पीठ आपण छान असं मळून घेऊ. मी थोडंसं थोडंसं पाणी घालत छान असं पीठ मळून घेतलं आहे. या टाईपमध्ये खूप सैल पण नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही आहे. आता याच्या पिठावरती मी टाकून घेते एक चम्मच तूप आणि हे तूप लावत लावत आपण हे पीठ मस्त एक ते दीड मिनिट मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आपलं खूपच छान असं तयार होतं. आणि आपण थोडंसं तूप लावून जर पीठ परत एकदा मळलं ना आपली पुरी एकदमच खुसखुशीत होते, एकदम छान अशी. तर आपण मस्त असं पीठ मळून घेऊ. मी एक ते दीड मिनिट छान असं पीठ मळून घेतलं आहे. तर पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. आता हे पीठ मी दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरायला ठेवून देते.
मी दहा मिनिट छान असं पीठ मुरवून घेतलं आहे. तर दहा मिनिटात खूप छान असं पीठ आपलं तयार झालं आहे. आता आपण पुरी बनवून घेऊ. पुरी बनवण्यासाठी आपण याचे पेढे बनवून घेऊ. या टाईपमध्ये. आता पुरी लाटण्यासाठी मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेते. थोडंसं गव्हाचं पीठ टाकून आपण ही पुरी लाटून घेऊ. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही छोट्या मोठ्या साईजमध्ये बनवून घ्यायचे आणि सगळीकडे सारखी अशी लाटून घ्यायची. या टाईपमध्ये अलगद लाटली जाते मस्त. जास्त पण लाटणं फिरून घ्यायचं आहे. आपलं पीठ खूप छान बनलं आहे. तर मी या, या टाईपमध्ये पुरी लाटून घेते. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशी लाटून घ्यायची.
आता सगळ्या जर पुरी आपल्याला एकसारख्या बनवायच्या असतील तर आपण याची चपाती लाटून घ्यायची, मोठा हुंडा घेऊन. आपण चपाती लाटतो तशी सेम चपाती लाटून घ्यायची आणि ही चपाती आपण सगळीकडे एकसारखी अशी लाटून घ्यायची छान अशी. आणि आपले पीठ छान झालेलं आहे, त्यामुळे एकदम मस्त अशी आपली चपाती छान अशी अलगद तयार होते. लाटायला खूप सोपं जातं. या टाईपमध्ये सगळीकडे एकसारखी लाटून घ्यायची. कड्या या चपातीच्या कडा पण आपण व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत. आपली चपाती छान अशी तयार झालेली आहे आणि मी सगळीकडे सारखी अशी एकसारखी लाटून घेतली आहे. आणि चपाती खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही अशी लाटून घेतली आहे. आता मी एका वाटीचा शेप देते, एका वाटीने पुरी मस्त कट करून घेते. आपण वाटीनं पुरी कट केली ना सगळी पुरी आपली एकसारखी होते. आपण एकतर पेढा बनवून छोटे छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचेत किंवा तुम्हाला तर सगळ्या एकसारख्या पाहिजे असतील तर या टाईपने लाटून घ्यायच्या आहेत. छान अशी आपली पुरी तयार आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, या टाईपमध्ये लाटून घ्यायची आहे. तर खूप छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. बाकीच्या पुऱ्या पण मी काढून घेते आणि आपण सगळ्या पुऱ्या याच टाईपने लाटून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या बाकीच्या पुऱ्या पण चपाती बनवूनच लाटून घेते या टाईपमध्ये. तुम्ही या पुऱ्या करत करत पण तळून घेऊ शकता किंवा एकदाच करून नंतर तळू शकता. मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छान गरम झालं की गॅस मीडियम करून मी पुऱ्या टाकून घेत आहे. तर पुरी आपली पटकन मस्त अशी फुलली जाते, एकदम टम्म अशी. तर आपण दोन्ही साईडने मस्त अशा पुऱ्या तळून घेऊ. एकदम छान फुलली आहे. आपण मीडियम गॅसवरती छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅस करून तळल्यात ना तर ऑइली होतात, याच्यामध्ये तेल जातं आणि खूप फास्ट गॅस करून तळल्या तर वरतून वरतून तळल्या जातात आणि मध्ये थोड्याफार कच्च्या राहिल्या जातात. त्यामुळे मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. आणि या टाईपने जर आपण पुरी बनवली ना तर एकदम टेस्टी तर होतेच आणि खुसखुशीत पण बनते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने पालकपुरी. मी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती पुरी तळून घेते आहे. तर छान अशी आपली पुरी तळली आहे. आता मी काढून घेते आहे. बाकीची पुरी पण मी याच टाईपने तळून घेते आहे, एकदम मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती. आणि आपण तेलात जेवढ्या बसतील तेवढ्याच पुऱ्या टाकून तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त फुलल्या जातात.
सगळ्या पुऱ्या आपल्या मस्त फुलल्या जात आहेत. आपण पीठ छान मळून घेतलं ना, पुरी आपली मस्त फुलली जाते. तर आपण सगळ्या पुऱ्या छान अशा तळून घेऊ. मी सगळ्या पुऱ्या मस्त तळून घेतल्या आहेत गोल्डन ब्राऊन रंगावरती. एकदम छान असा कलर आलेला आहे. तर मी या पुऱ्या काढून घेते आणि बाकीच्या पुऱ्या पण मी याच टाईपमध्ये तळून घेते. मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. तर प्रत्येक पुरी आपली मस्त टम फुगलेली आहे. एकदम छान अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पुऱ्या एकदम छान अशा तळून घेतल्या आहेत आणि आपल्या पुऱ्या तळण्यावर पण खुसखुशीत अशा बनल्या जातात. आणि या टाईपने केलेली पुरी टेस्टी तर बनतेतच बनतेच पण सोबत खुसखुशीत पण बनते. मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अगदी छान अशी बनली जाते आणि या टाईपने बनवलेल्या पुऱ्या मुलांना तर नक्कीच खूप आवडतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने पालकपुरी. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.